स्टँडर्ड सप्तरंग राजा आणि शुद्ध हवा यातील प्रश्न उत्तरे आपण पाहणार आहोत. प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. एक. राजा जंगलात कशासाठी गेला होता? उत्तर, राजा जंगलात शिकार करण्यासाठी गेला होता. दोन. राजाने शिपायांना झाडे तोडण्यास का सांगितले? उत्तर, जंगलात राहण्यासाठी राजाने शिपायांना झाडे तोडण्यास सांगितले. राजाने झाडावर तलवारीने घाव घालताच झाडातून कोणता आवाज आला? उत्तर, राजाने झाडावर तलवारीने घाव घालताच झाडातून आवाज आला की, कृपया मला तोडू नका, मी सगळ्यांना हवा देतो, मला जर तोडले तर हवा बंद होईल. चार. ऋषींनी राजाला काय सांगितले? उत्तर, ऋषींनी राजाला सांगितले की तुम्हाला स्वच्छ पाणी व शुद्ध हवा पाहिजे, मी देतो, पण मला वचन द्या की हवा व पाणी तुम्ही मला परत देणार. पाच. ऋषींनी राजाला शुद्ध हवा देण्याची कोणती युक्ती सांगितली? उत्तर, ऋषी म्हणाले, आतापर्यंत तुम्ही ज्या ज्या ठिकाणी झाडे तोडली त्या त्या ठिकाणी नवीन झाडे लावा व तीन वर्षे त्यांची काळजी घ्या. प्रश्न दुसरा, चूक की बरोबर ते लिहा. राजा राजसेन आपल्या राणीबरोबर शिकारीला गेला होता. चूक. राजाने झाड तोडण्यासाठी तलवार उपसली. बरोबर. आश्रमात अनेक ऋषी होते. चूक. शिपाई राजाला घेऊन महालात गेले. चूक. खालील शब्दांचे वचन बदला. एक अनेक, रात्र रात्री, तलवार तलवारी, बादली बादल्या, झाडे झाड, तो ती. संधी सोडवा. शिकार श अधिक अ अधिक इ अधिक क अधिक आ अधिक र. तलवार त अधिक अ अधिक ल अधिक अ अधिक व अधिक आ अधिक र. आश्रम आ अधिक श अधिक र अधिक म अधिक अ. कोरडा क अधिक ओ अधिक र अधिक ड अधिक आ. धन्यवाद.